हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? असे थालीपीठ करूया की सगळे थालीपीठ दुसरं कोणतंच मागणार नाहीत. दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचं आहे.
आणि त्यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ घातलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये धनेपूड आहे एक चमचा, जिरेपूड आहे एक चमचा, दोन चमचे ओवा घालायचा आहे हातानं चोळून, चार चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ जरा जास्त घातलेत खमंग लागतं आणि दिसायला पण छान दिसतं म्हणून. आता बारीक कांदा चिरून घेतला आहे तो पण घालायचा आहे. दोन ते तीन कांदे मी इथं घालून घेतलेले आहेत. आता कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद घालायची आहे एक चमचा भरून. आता तिखट घालायचं आहे, तिखट तीन ते चार चमचे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट जास्त खात असाल तर जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. मी बॅडगी तिखट दोन चमचे आणि दोन चमचे काळा तिखट घातलं आहे. तेल घातलेलं आहे इथं दोन चमचे. आता दही घालायचं आहे, दोन चमचे भरून दही घातलेलं आहे. दही आणि पाणी वर असताना ते पण घालून घेतलं आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चोळून. पिठामध्ये पहिला सगळं मिक्स केलं ना मग छान होते थालीपीठ. अशा प्रकारे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे त्याला. आपण थालीपीठ थापटूनच करणार आहोत, त्यामुळं जरासं पातळ मळलं तरी पण चालतंय. असं चोळून चोळून मळून घेतलेलं आहे. तेल पण जास्त लागत नाही. आता इथं मी पांढरं कापड घेतलेलं आहे, सुती कापड, पोळपाटवर घालून त्याला थोडं ओलं करायचं आहे, म्हणजे पटपट थालीपीठ सरकतात. अशा प्रकारे ओलं करून घेतलेलं आहे. एक गोळा चांगला असा मळून घ्यायचा आहे. चांगला मळून घेतला की मस्त खुसखुशीत थालीपीठ होतात. सोलापूरमध्ये हॉटेलमध्ये फेमस थालीपीठ मिळतात, त्या पद्धतीचे मी इथं करून दाखवत आहे.
तुम्ही पण अशाच पद्धतीने थालीपीठ बनवता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मस्त रेसिपींसाठी पूजाज किचनला नक्की सबस्क्राईब करा.
मग तुमचे पण थालीपीठ असेच होणार. मस्त असं पसरून घेतलेलं आहे. आता हे आतून चांगलं शेकण्यासाठी मी तर पाच गोल करून घेतलेले आहेत. तुम्ही एक गोल केला तरीसुद्धा चालेल. सगळीकडून छान शेकलं जातं म्हणून मी अशा प्रकारे केलं आहे. जास्त पातळ पण नाही केलं, जास्त जाड पण नाही केलं. मी तर लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत. लोखंडी तव्यावर केल्यावर छान असतं. अशा प्रकारे घालून घेतलेलं आहे तव्यावर. आता तेल सोडून घ्यायचं आहे. ते आपण होल्स केलेत ना त्यात पण थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वरून पण चांगलं वाफतं थालीपीठ आणि मऊसूत राहतं एकदम.
अशा प्रकारे नक्की करून बघा. दोन मिनिटच झाकलेलं आहे, जास्त पण नाही. आता काढून घ्यायचं आहे उलातण्यानं. बघा खरपूस कलर पण किती छान आलेला आहे. आता तेल दोन्ही साईडनं घालून घ्यायचं आहे, परत तेल घालायची काही गरज नाही आहे. आता खालची बाजू पण चांगली शेकून घ्यायची आहे. मस्त दिसत आहे ना, खालची बाजू पण शेकलेली आहे. आता जरा दाबून शेकून घ्यायचं मस्त, म्हणजे चवीला पण छान लागतं. असा लोखंडी तवा असेल तर त्यावर करून बघा एकदा. मस्त खरपूस हॉटेलमध्ये विकत मिळतं त्या पद्धतीचं लागेल. मस्त दोन्ही साईड छान शेकून झालेले आहे. अजून एक करून दाखवत आहे. अशा प्रकारे करून घेतलेलं आहे मी थापटून. अशाच प्रकारे खमंग शेकून घ्यायचं आहे. झाकून ठेवायचं विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रेसिपी करायला खूपच मेहनत लागते. त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त इथं थालीपीठ तयार झालेले आहेत. दोन्ही साईड पण खमंग शेकून घ्यायचं आहे. जाड असतं, थोडं कच्चं लागतं, म्हणून छान अशा दाबून खरपूस शेकून दोन्ही साईड. तुम्हाला पण थालीपीठ आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.